तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की मी आता आहे करकंबामधील कनकंबा मातेच्या मंदिराच्या इथे कनकंबा मातेच्या दर्शनासाठी आलो होतो आणि थोडीशी जी मला माहिती आहे ती तुम्हाला द्यावी असं मला वाटलं, म्हणून मी तुम्हाला याविषयी थोडीशी छोटीशी माहिती तुम्हाला सांगतो की खूप अतिशय पुरातन असं मंदिर आहे आणि करकंब गावाचं नाव हे या कनकंबा मातेच्या नावावरूनच पडलेलं आहे. करकंबची ग्रामदेवता आणि करकंबच्या रक्षणासाठी असणारी तत्पर अशी ही ग्रामदेवता ग्रा देवी आहे कनकंबा माता आणि यांच्या नावावरूनच करकंब हे नाव पडलेलं आहे आपल्या गावाचं. आणि अतिशय पुरातन असं मंदिर आहे. करकंब ही खूप पावनभूमी आहे, खूप मोठी, कारण इथे गावामध्ये पंधरा जिवंत समाध्या साधुसंतांनी घेतलेल्या आहेत. या गावाला खूप साधुसंत येऊन गेले आणि काही अशा पंधरा लोकांनी जिवंत समाध्या या गावामध्ये घेतलेल्या आहेत. त्यातीलच हे एक जागृत असं देवस्थान कनकंबा मातेचं करकंबमधील आहे आणि याचा इतिहास असा सांगितला जातो. आम्ही तुम्हाला देवीचं आतून मूर्तीचं दर्शन घडवतो. तर असा याचा इतिहास सांगितला जातो की ज्यावेळेस अफजल खान छत्रपतींवर आक्रमण करण्यासाठी आले होते आणि ते विविध मंदिरांची असे तुळजापूर मार्गे मंदिरांची तोडफोड, मूर्तींची तोडफोड करत ते असे पुढे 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 चालले होते. तर त्यावेळेस या कनकंबा मातेच्या मंदिरावरतीही त्यांनी आक्रमण केलं होतं, परंतु त्या काळातील लोकांनी ही मूर्ती लपवून ठेवली आणि ती आजही मूर्ती तीच आहे. तर अफजल खानापासून तिचा बचाव करण्यात आला आणि अफजल खान इथे वास्तव्यास राहिला होता, कारण इथे काही वेळा त्या अफजल खानाच्या त्यांच्या नाणी पण सापडलेली होती. तर असा हा इतिहास खूप मोठा आहे. जेवढी माहिती आहे तेवढीच दिली. धन्यवाद.